एक सुखी आयुष्य जगण्यासाठी माणसाला काय लागतं? एक चांगली नोकरी लागते, सुविद्य अशी पत्नी, त्याचबरोबर मुलं बाळं आणि समाजामध्ये असणारा मान सन्मान, हे सगळं असलं की माणूस सुखी आणि समाधानी असं आयुष्य जगतो. आता आपण जाणार आहोत संभाजीनगर या ठिकाणी. संभाजीनगर या ठिकाणी एक 45 वर्षीय व्यक्ती आहे आणि या व्यक्तीचे एका महिलेसोबत विवाहबाह्य असे संबंध आहेत आणि हे संबंध दारूच्या नशेमध्ये गेल्यानंतर ही व्यक्ती आपल्या मित्रासमोर उघड करतोय, त्या मित्राला रंगवून सांगतोय आणि हे सगळं सांगितल्यामुळे तिथे उपलब्ध असणारी दुसरी व्यक्ती हे सगळं ऐकते आणि त्याच्यातून घडतोय हा खुनाचा थरार. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आता संभाजीनगर या ठिकाणचं हर्सुल कारागृह आहे. याच्यामध्ये सिद्धार्थ नावाचा एक व्यक्ती आहे आणि याला काम मिळालेलं आहे. अंमलदार या पदावरती हा काम करत आहे आणि वडिलांच्या जागेवर अनुकंपा तत्वावरती हा सिद्धार्थ या ठिकाणी नोकरीला लागलेला आहे. आता अनुकंपा तत्वावरची नोकरी जी असते ना, ही ती त्या माणसाला त्याच्या गुणांवर, त्याच्या बुद्धिमत्तेवर, त्याच्या कौशल्यावर मिळालेली नसते. तर ती नोकरी त्याला वडिलांच्या किंवा त्याच्या घरामध्ये जर का काही अकाली निधन कोणाचं झालं असेल किंवा शासकीय खात्यामध्ये त्यांची जागा जमीन गेली असेल, अशा व्यक्तींना अनुकंपा तत्वावरती नोकरी दिली जाते. आता हा जो सिद्धार्थ आहे याच्या तिथे नोकरी होती, त्या ठिकाणी त्याला निवासस्थान होतं, त्याचबरोबर त्याची पत्नी आणि त्याचे दोन मुलं, असा एकंदर सुखी संसार होता. शासकीय नोकरी होती आणि चांगली पद आणि प्रतिष्ठा या ठिकाणी त्याला प्राप्त झालेली होती. अशातच हा याची जी नोकरी खूप चांगल्या पद्धतीने चालू होती, परंतु याला दारूचं व्यसन होतं आणि हा व्यक्तिगत दारू न पिता त्याच्या मित्रांसोबत एकत्रितरित्या ह्या जे कारागृह आहे याच्यासोबत याच्याकडेचं जे कंपाऊंड आहे किंवा ही जी मोकळी जागा आहे या ठिकाणी मित्रांना जमवून नोकरीच्या व्यतिरिक्त जी वेळ असेल मोकळ्या वेळेमध्ये जाऊन या ठिकाणी हा दारूची पार्टी करायचा आणि हा अशा ठिकाणी जाऊन रंगीन अशी रात्र रंगवायचा. आता याची जी ओळख आहे ही एका महिलेसोबत झालेली आहे. आता महिलेसोबत ओळख झाल्यानंतर यांच्या गाठीभेटी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर सोशल मीडियावर यांचं चॅटिंग आणि या सगळ्या गोष्टी यांच्या सुरू झाल्यात. यांची मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालेलं आहे. एकीकडे याला पत्नी होती, याला दोन मुलं होती, याला चांगली नोकरी होती, याला सुखाचा संसार देखील होता, तरीसुद्धा याला अवदसा आठवले आणि हा एका महिलेच्या प्रेमात पडलेला आहे. आता हा दारू पण पितोय, याचं एका महिलेशी संबंध पण आहेत आणि हे सगळं सगळं त्याचं आयुष्य तो एन्जॉय करतोय. आणि हे दोन्ही व्यक्ती जे आहेत, हा जो सिद्धार्थ आहे आणि त्याची जी प्रेयसी आहे, हे दोघे अतिशय प्रेम दिवाने आहेत. आणि मग यांच्या भेटीगाठी व्हायच्या, यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित व्हायचे. त्यावेळेला मग हा त्यांचे फोटो काढायचा, काही काही वेळेला नेकेड फोटो काढायचा आणि ही याला विकृती म्हणतात, याला कोणत्याही प्रकारे दुसरं नाव नाही आहे. कारण अशा प्रकारचे संबंध जी स्त्री तुमच्यासोबत तिचं संपूर्ण आयुष्य घेऊन म्हणजे तुम्हाला तिने साथ दिलेली आहे, तुमच्या अय्याशीला त्या तिने जिने साथ दिलेली आहे तिच्यासोबत याने विश्वासघात केलेला आहे आणि तिचा तो फोटो काढून ठेवायचा आणि त्याचे नेकेड फोटो व्हिडिओ अशा स्वरूपामध्ये त्याच्याकडे मोबाईलमध्ये या सगळ्या गोष्टी सेव्ह होत्या. आता काय झालेलं आहे, 21 एप्रिलचा दिवस या दिवशी यांनी याची ड्युटी उरकलेली आहे आणि याचा त्याच्या ठरल्याप्रमाणे संध्याकाळच्या वेळी उशिरा संध्याकाळी यांची पार्टी सुरू झालेली आहे. याचा एक मित्र आहे सचिन दाभाडे, याचा 24, 25, 26 या दरम्यानचं वय आणि या मित्राला घेऊन या कारागृहाच्या कडेचं जे मैदान होतं या मैदानामध्ये हा जो सिद्धार्थ आहे याने दारूची पार्टी सुरू केली आणि त्याचबरोबर जसं जसं त्यांची पार्टी पुढे जात होती तशी तशी त्याची नशा वाढत होती आणि त्याच्या मनामध्ये कामुक विचार, मादक विचार या ठिकाणी येत होते. त्यावेळेला मग यांनी खिशातून मोबाईल काढलाय आणि मोबाईल आपल्या मित्रासमोर धरलेला आहे, या सचिन समोर धरला आहे आणि यांच्यामध्ये मग चर्चा सुरू झालेली आहे. हा जो सिद्धार्थ आहे आणि त्या महिलेचे त्यांचे जे व्यक्तिगत विवाहबाह्य संबंध होते हे संबंध त्याने त्याच्या मित्राला सांगायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या व्यक्तिगत क्षणांचे तो चित्रण त्या ठिकाणी तो त्याच्यासमोर शाब्दिक चित्रण करत होता आणि त्याचा मित्र देखील अतिशय ऐकत होता, या सगळ्या गोष्टी तो ऐकत होता आणि त्याच्यामुळे मग जसं जसं यांची दारू चढत होती तसं तसं यांच्यामधल्या या सगळ्या गोष्टी रंगत होत्या. त्याचबरोबर त्याने मोबाईलमध्ये त्याच्याकडे असलेले फोटो आणि व्हिडिओ हे सुद्धा त्याने त्याच्या मित्राला दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि मोठ्या मोठ्याने या गोष्टींवर त्यांनी चर्चा करण्याला सुरुवात केलेली आहे. आता याच ठिकाणी अनिल नावाचा एक व्यक्ती, एक तरुण त्या ठिकाणी अगोदरच दारू पार्टीसाठी बसलेला होता. असे जे मोकळे अड्डे असतात, हे जे दारुडे व्यक्ती असतात यांच्यासाठी एक चांगली ठिकाण असतं आणि हा या ठिकाणी बसलेला आहे. त्याचबरोबर त्याचे मित्रांचं टोळकं देखील आहे आणि अशा प्रकारे दोन्ही ग्रुपची या ठिकाणी दारूची पार्टी ऐन रंगात आलेली आहे आणि हे सगळे शब्द हा इतर मंडळी देखील ऐकत आहेत. त्याच ठिकाणी असलेला अनिल हा या त्याची सिद्धार्थ जो आहे याची जी प्रेयसी होती हिच्या नात्यामध्ये होता आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यात की आपल्या नात्यातल्या व्यक्तीची सिद्धार्थ बदनामी करतोय आणि हे सगळं ऐकून त्याला अतिशय राग आलेला आहे. त्याने त्या ठिकाणी जाऊन सिद्धार्थला जाब विचारलाय. त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये भांडण सुरू झाले. आता रात्र देखील वाढलेली होती, सगळीकडे काळोख झालेला होता आणि हा जो अनिल आहे याला सुद्धा दारू चांगलीच चढलेली होती. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा राग त्याला अनावर झाला आहे. तर तिथून तो तडक निघालेला आहे, शेजारच्या जवळच्या घरामध्ये गेला आहे. त्या ठिकाणी एका फावड्याचा दांडका त्यांनी काढून घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पार्टी सुरू होती तिथे येऊन सिद्धार्थच्या डोक्यामध्ये त्यांनी सपासप त्या दांडक्याने वार सुरू केलेत. काही काळाच्या आतच हा सिद्धार्थ त्या ठिकाणी खाली पडलाय. त्याचबरोबर त्याचा जो मित्र आहे सचिन, इथून हा पळून जात असताना त्याने त्याच्या तोंडावर जोरदार फटका मारलेला आहे आणि त्या ठिकाणी हा सचिन देखील बेशुद्ध झाला आहे. अनिलला खात्री वाटली की आता हे दोघेही मरण पावलेले आहेत, त्याच्यामुळे अनिल त्या ठिकाणाहून पसार झाला आहे. दुसऱ्या दिवशी ही संपूर्ण घटना या परिसरातील लोकांना कळल्यामुळे मग त्या ठिकाणी पोलिसांना पाचारण केले. पोलिसांनी येऊन यांची चौकशी सुरू केलेली आहे आणि याला हा जो सचिन आहे, हा सचिन या ठिकाणाहून त्याच्या मित्राच्या घरी गेला आहे आणि त्याच्या दारामध्ये जाऊन तो पुन्हा एकदा बेशुद्ध झाला आहे आणि या सचिनला शासकीय रुग्णालयात दाखल करून मग याच्यावर उपचार सुरू झालेत. दुसऱ्या ठिकाणी हा सिद्धार्थ मृतावस्थेत पडलेला आहे. याच्या घरचे, याची बायका मुलं याची काळजी करतायत, याची वाट बघतायत, तरीसुद्धा हा येत नाहीये. काही वेळानंतर पोलिसांनी त्यांच्या घरच्यांना हा सिद्धार्थ मरण पावल्याची ही सगळी बातमी ऐकून त्याच्या घरच्यांमध्ये रडारड सुरू झाले. दुःखाचा आवेग त्यांना आवरत नाहीये. या ठिकाणी सिद्धार्थचं मरण ऐकून संपूर्ण परिवार दुःखाच्या गर्तेत सापडलेला आहे. या सिद्धार्थला चांगली नोकरी होती, सगळं आयुष्य सुखामध्ये असताना त्याने फक्त विवाहबाह्य संबंधापायी आपला जीव गमावला, आपल्या लेकरांना त्यांनी पोरकं केलंय आणि त्याची जी पत्नी आहे तिला आयुष्यभरासाठी तिचा पती गमवावा लागलेला आहे. आता या संपूर्ण घटनेमधून आपल्याला शिकण्यासारखं बरंच काही आहे. बऱ्याच वेळेला आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत, ज्या चांगल्या गोष्टी आहेत, तिकडे आपण दुर्लक्ष करतो आणि अनाहूतपणे आपण या आपल्या चांगल्या गोष्टींना बाजूला सारून आपण वाईट गोष्टींकडे आपला ओढा असतो, आपण या गोष्टींकडे हलकेच ओढले जातो आणि तिथून सुरू होतो आपल्या आयुष्याचं माती होण्याचा खेळ. तर हा खेळ कुठेतरी थांबला पाहिजे. वेळच्या वेळी आपल्या या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत की आपलं पाऊल कुठल्या चुकीच्या मार्गाने पडत असेल तर ते पाऊल आपण परत सरळ वेळेच आणलं पाहिजे. या बाबतीत आपण आपल्या मुलाबाळांचा जर विचार केला, आपल्या पत्नीचा विचार केला, आपल्या आईवडिलांचा विचार केला आणि आपल्या सामाजिक प्रतिष्ठेचा जर विचार केला तर आपली पावलं वेगळ्या बाजूला, वेगळ्या चुकीच्या मार्गाला जाणार नाहीत, हेच याच्यामधून आपल्याला शिकायचं आहे. ही संपूर्ण घटना कशी वाटली याबद्दल आपण नक्की कळवा. त्याचबरोबर विवाहबाह्य संबंध या बाबतीत जर का आपल्याला बोलायचं असेल, काही सांगायचं असेल तर याची कमेंट देखील करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन crime स्टोरीच्या एपिसोडमध्ये बरोबर 9 वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घ्या.